नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे शेती प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा विषय आहे कृ शेती उद्योग, जो आपला रेशीम उद्योग आपण ज्याला शेतीमध्ये प्राधान्यक्रमावर ठेवलेला आहे आणि चांगलं उत्पन्न पण मिळत आहे. पण हल्लीच्या काळात काय झालेलं आहे, थंडी खूप वाढ झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकमध्ये थोडी माहिती आहे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. त्यांनी जे आपण रुम हीटर म्हणतो, तर हे हीटर आपल्याला हजार रुपये ते पंधराशे रुपयापर्यंत मिळतं आणि प्रत्येक शेतकरी ते आणू नाही शकत. तर आपण जे साधी शेगडी असते आपले लावायची, पण त्याचा एक प्रॉब्लेम असतो. शेगडी पण तुम्हाला दाखवणार आहे. या प्रक प्रकारची एक शेगडी आपण लावत असतो, पण याचा प्रॉब्लेम असा आहे की आपण याच्यामध्ये हा कॉईल लावल्यानंतर हा एक किंवा दोन दिवसामध्येच तुटून जातो. त्याचं कारण हे आहे की खूप जास्त हीट आल्यामुळे या कॉईल च्या अति प्रमाणात तापल्यानंतर तो जो तुटून जातो. तुटला की शेगडी बंद पडते. पण आपण जे हे शेतकऱ्यांसाठी स्पेशल हीटर बनवलं आहे, याची जे एक बहुपयोगी वापर आहे, आपण त्याच्या बाबतीत माहिती घेणार आहोत. आपण एक पंधरा किलोचा जो तेलाचा डब्बा येतो तो घेतलेला आहे आणि त्याला समोरून कट केलेला आहे आणि मागच्या बाजूना आपण त्याला एक अशा प्रकारे फॅन लावलेला आहे. काय होणार आहे की हे मागची हवा जी आहे ते या बंद डब्यामधून जे आहे ते या कॉईलमधून आपल्या पूर्ण शेडमध्ये पसरणार आहे. त्यामुळे दोन फायदे होणार आहेत. आपला कॉईल पण तुटणार नाही आहे आणि आपल्या शेडमध्ये प्रॉपर जे गरम हवा आपल्याला पाहिजे ते पूर्ण मिळून जाते, शेडमध्ये पसरते. आणि या हा कॉईल मी स्वतः वापरलेला आहे आणि मी जे वापरलेले शेती जुगाड आहेत आणि ते प्रॉपर चाललेले आहेत तेच आपण शेतकऱ्यासमोर ठेवत आहे. तर हा कॉईल मी चोवीस घंट्यापर्यंत म्हणजे शेडच्या बाहेर नेऊन याची ट्रायल घेतलेली आहे. हा चोवीस घंट्यापर्यंत पण कॉईल तुटत नाही आणि आपल्याला तर संध्याकाळ ते सकाळपर्यंत याचा उपयोग येतो. आणि एक ती मागची शेगडी आहे तर त्याला माझे दोन वर्ष झाले आहेत कॉईल गेलेला नाही आहे. तर आपण ज्या शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकचं ज्ञान आहे त्या शेतकऱ्यांनी हे करावं. आणि मी त्याची जे याला कोणते कोणते हे लागतात, आपले साहित्य लागते ते आपण पाहणार आहोत. याला हे एक चाळीस रुपयाचा आपल्याला हे एक साध्या शेगडीचा आपल्याला फाउंडेशन मिळतं. हे साधंच आहे, हे बघू शकता, हे चाळीस रुपये. आणि एक दोन हजार वॅटचा एक कॉईल येतं आहे शेगडीसाठी, त्याच दुकानावर मिळून जातं. हे बघून घ्या, हे झाले दोन. आणि सर्वात महत्त्वाचा हा फॅन आपल्याला हा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक दुकानावरती हा मिळून जातो पन्नास ते साठ रुपयामध्ये. आणि याची जी आहे हे बारा व्होल्टवर चालणारा फॅन आहे, हा बारा व्होल्टवर चालणारा फॅन आहे, हे बघू शकता तुम्ही. तीन. आणि आपल्याला एक जे आपलं फवारणीचं चार्जर असतं, फवारणीसाठी चार्जर असतं ना, ते एक आपल्याला हे बघून घ्या, बारा व्होल्टचं एक चार्जर लाग लागतं आपल्याला. बारा व्होल्टचं एक फवारणीचं पंपाला जे चार्जर येतं ते याला लागतं. ते कशासाठी लागतं आपल्याला, हे कॉईल आणि हे तर इलेक्ट्रिक चालणार आहे, पण फॅन आपला डी सी असल्यामुळे हा फॅन आपल्याला चार्जर थ्रू चालवावा लागतो, कारण की हा फॅन चालल्यानंतरच हा कॉईल शेगडीच्या बाहेर गरम हवा फेकतो. आणि आपल्याला एक छोटासा एक एक आपल्याला चार एम एमचा जो सर्व्हिस लाईनचा वायर असतो आपल्याला हा लागणार आहे, कारण की आपण दुसरे वायर लावले ते जळणार आहेत, कारण की याचा लोड थोडा जास्त येतो. ज्या शेतकऱ्यांकडे लाईट आहे त्यांनी हा याचा वापर केल्यास पाल्यामध्ये रात्रीचा जो पाला आहे तो अळी खाते आणि आपल्या रेनिंगमध्ये चार ते पाच दिवस आपले कमी होऊ शकतात. आणि हे कमी पैशामध्ये जे जुगाड आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यासाठी बनवलेलं, हे तुम्ही वापरून बघा. मी तीन ते चार वर्ष झाले हे वापरत आहे, कारण की माझ्याकडे पूर्वी लाईट नव्हती, रात्रीची लाईट येत होती तर मी त्याच्यावर हे वापरत होतो. आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर प्रमाणे हे चालत आहे. हे दिशाला थोडं हे असलं तरी याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तर आपल्याला हे चार साहित्य आपण घेतलेलं आहे. आणि पाचवं म्हणजे आपल्याला तेलाचा एक डबा लागणार आहे. तर आपण हे जे आहे हे आपण उद्या प्रॅक्टिकली एक शेगडी बनवून दाखवणार आहोत, कारण की याच्यात थो दोन तीन बारकावे आहेत जे शेतकऱ्याला माहीत पडणं जरुरी आहे. याच्यामुळे मला बराचसा फायदा झालेला आहे. आणि शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्याला इलेक्ट्रिकचं थोडं ज्ञान आहे त्या शेतकऱ्यांना हे जरूर वापरावं, कारण रेशम अळी जी आहे हे याला टेम्परेचर खूपच कमी होत आहे, दहा डिग्रीपर्यंत टेम्परेचर खाली येत आहे आणि रात्रीचा पाला अळी खात नाही आणि ते खाल्ल्यामुळे अळीला पाल्याचे दिवस आणि अळीला ग्रोथमध्ये प्रॉब्लेम येत आहे. तर रेशीम शेतकऱ्यासाठी हे जे मी एक बनवलेलं आहे याचा नक्की वापर करावा. आणि मार्केटला जे भाव चालू आहेत, रेशीम उद्योगात आ सोन्याचे दिवस आलेले आहेत, कारण की कोणत्याच पिकाला इतका जबरदस्त भाव नाही आहे. आणि रेशीम उद्योगात सर्व शेतकऱ्यांनी यावर्षी जो रेट मिळाला याचा फायदा करून घ्यावा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये हे पूर्ण प्रॅक्टिकली बनवून दाखवणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, एक बारा व्होल्टचा फॅन आहे, चार इंची. हे असं साहित्य तुम्हाला शेगडी पण मिळून जाते. हे दोन मी ऐंशी रुपयात आणलेले आहेत, कॉईल आणि शेगडी. फॅन आपल्याला पन्नास ते साठ रुपयामध्ये मिळून जातो हा. आणि चार्जर आपल्याकडे अवेलेबल असतं, नाही तर हे पण आपल्याला आपलं सेकंड चार्जर घेतलं तरी चालतं. म्हणजे जे सा साहित्य आपल्या घरीच अवेलेबल आहे ते आप त्याचाच वापर करून आपण हे रुम हीटर, आपण ज्याला रुम हीटर म्हणतो ते रुम हीटर बनव बनवणार आहोत. आणि उद्याच्या व्हिडिओत आपण प्रॅक्टिकली याला पूर्ण बनवून आपण हे दाखवणार आहोत. आणि हे याचा रिझल्ट तुम्ही बघतच आहे, मी बनवलेले आहेत. आणि माझं शेडमध्ये मोल्ड पण मोल्ड पण सेट झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. अळी पूर्ण चारा खाते, पूर्ण चारा खाऊन अळी मोल्डवर बसते, बघू शकता तुम्ही. सुंदर प्रकारे मोल्ड बसलेला आहे. तुम्ही पर याचा वापर करा रूम हीटरचा. आणि रेशीम उद्योगमध्ये चार ते पाच दिवस आपल्या शेतकऱ्यासाठी बचत होऊ शकतात. आणि याचं साहित्य जे आहे पन्नास बाय बावी बावीस बाय पन्नासच्या शेडला तीन शेगड्या आपल्याला पुरेशा होतात, हे बघू शकता तुम्ही. सुंदर प्रकारे मोल्ड बसलेला आहे. चला तर भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये शेती यांत्रिकरण भाग चार. आणि जे शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नशीन केलं त्यांनी करून घ्या. सबस्क्राईब करण्यामुळे आपल्याला माझे व्हिडिओ लगेचच नोटिफिकेशन येणार आहे आणि त्याचा उपयोग मी आता जे अडचणी येतात रेशीम उद्योगात त्याच्यावर डायरेक्ट व्हिडिओ करणार आहे, तर ते तुमच्या पण कामी येऊ शकतात. तर चला तर भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि माझी एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण हे जे यांत्रिकरणाचे व्हिडिओ आहेत हे आपल्याला पूर्ण बघितल्याशिवाय आपले हे याचं थोडं बारकावे असतात, तर हे आपण बारकावे याच्यामध्ये सांगणार आहे. हे बघून घ्या किती ताप. धन्यवाद.